आपण पाहत आहात Press Media News.
राज्य सफाई कर्मचारी आयोग सफाई मजुरांच्या पाठीशी, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस या संघटनेच्या सर्व मागण्या सोडवणार, राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग सतीश डागोर यांचं आश्वासन. राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग सतीश डागोर यांचे नुकतेच पुणे महानगरपालिकेला भेट देण्यात आली. यावेळी पालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग सतीश डागोर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस या संघटनेच्या वतीनं त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी डागोर यांना पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, विठ्ठल रखुमाई यांची स्मृतिचिन्ह आणि वाल्मिक ऋषी यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेच्या वतीनं सफाई कर्मचाऱ्यांना प्रलंबित विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये मुख्यतः चारशे बेचाळीस विविध कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेमध्ये कामावर घेण्यात यावे, यावेळी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष यांनी सांगितले. राज्य सफाई कर्मचारी आयोग सफाईच्या मजुरांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत. तसेच अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस या संघटनेच्या सर्व मागण्या सोडवणार असल्याचं डागोर नगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष महामंत्री doctor Sudhakar Panicker, M S G फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परवीन लालबिगे, ॲडव्होकेट कबीर विवाल, दलित मित्र नरोत्तम चव्हाण, कविराज संगलिया, पुणे शहर अध्यक्ष नरेश जाधव, प्रदेश सचिव रवी भिंगाणिया, नगरपालिका तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष प्रताप सोलंकी, सदस्य दीपक निनारिया, पुणे मनपा युनियन अध्यक्ष धर्मेंद्र सडेकर, पुणे मनपा युनियन उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माने, पुणे मनपा युनियन मुख्य सचिव रवी बेंगळे, पुणे मनपा युनियनचे सचिव सूर्यकांत यादव, पुणे मनपा युनियनचे कार्याध्यक्ष गणेश लालबिगे, तेजस्विनी साडेकर, सहसचिव बाबा गोणेवार आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सूरज पारवे.